हाय, नमस्कार मंडळी, मी दीपाली, भटकंती दीपालीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण मालाडला आलेलो आहोत. तर मालाडला मस्त मस्त अशी सुंदर तुम्हाला लटकन, Blouse paches, नेक वगैरे ते सुंदर असे दाखवते. तर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, भटकंती दीपाली. तर चला मंडळी, या दाखवते सुंदर सुंदर असे ब्लाऊजचे नेक, लटकन वगैरे दाखवते, डायमंड्स वगैरे. कुठेही जाऊ नका, या मंडळी. पुढे ना आपण ना ब्लाऊजचे नेक बघूया. रेडीमेड नेक असतात. हे बघा, सुंदर सुंदर असे नेक आहेत. ह्याच्यात कलर डिझाईन वगैरे तुम्हाला मिळेल. मोरांच्या आकाराचा आहे, खूप सुंदर असा. पुढे बघा, ह्याच्यात कलर ऑप्शन आहेत आपल्याला वेगवेगळे. हे बघा, रेड कलर आहे, सेम आहे पॅटर्न. हे बघा, हा गोल्डनमध्ये, येलो ऑरेंजमध्ये आहे. हा एक गोल्डन आहे. बघा, गोल्डनमध्ये पण वेगवेगळे कलर्स आहेत, लाईट डार्क असे आहेत. हा बघा, पोपटी कलरमध्ये आहे. हा मिक्स कलर आहे पूर्ण असा. हे बघा, सुंदर सुंदर असे आहे. 450 प्राइस आहे. प्राइस कम हो जाएगा, कमी होणार प्राइस वगैरे. हे मलाड मार्केटला आहे. हे पुढे ना असे राऊंडमध्ये नेक दाखवते मी तुम्हाला. बघा, राऊंडमध्ये दाखवते.
याच्यामध्ये पण कलर भेटणार सर्व.
बघा, राऊंडमध्ये नेक दाखवते तुम्हाला. हे बघा, हे असे ना मलाड मार्केटला आहेत. एमएमचं जे स्टोअर आहे ना, वडापाव MM, त्याच्या बाजूलाच गल्ली आहे. त्या गल्लीत त्यांचं गुप्ता स्टोअर, गुप्ता गल्ली, गुप्ता मार्केट आहे.
गुप्ता मार्केट.
बघा, पुढे ना सुंदर सुंदर असे बघा पॅचेस आहेत. कलर ऑप्शन वगैरे मिळतील आपल्याला ह्याच्यात. व्हरायटी वगैरे खूप आहे त्यांच्याकडे. हे बघा, कलर वगैरे आहेत, मोती कलर वगैरे आहेत. खूप छान छान असे नेक आहेत पूर्ण रेडीमेड. सिम्पल पाहिजे असेल तर सिम्पल आहे. हे बघा, पूर्ण वर्क असे केलेले आहेत नेक. 450 पासून स्टार्ट आहे, प्राइस वगैरे कमी होणार. हे बघा, हे आपण ना ब्लाऊजला रेडीमेड यूज करू शकतो. हे बघा, पुढे पण अजून दाखवते मी तुम्हाला. हे बघा, हँड पण आहे हाताला आणि हे असे बॅगसाठी पण आहे. हे बघा, हे बघा, अशा प्रकारे ना सुंदर सुंदर डिझाईन आहे. पुढे ना पॅचेस दाखवते मी तुम्हाला.
ही जोडी वर्कचे पेज आहे.
हे बघा, डोली वगैरे ह्याच्यात पण मी मागे दाखवलं होतं तुम्हाला भुलेश्वरला.
याच्यामध्ये कलर भेटते.
आता हे मालाडचं दाखवते मी तुम्हाला. हे बघा, हे पॅचेसचा क्या प्राइस आहे?
450, 550, 650.
हे बघा, 450. प्राइस वगैरे कमी होणार.
हँडवर्क वाले है.
ये मशीन वर्क किया है।
पीस आहे. इसका क्या प्राइस आहे?
ये 120 का।
हे ना 120ला आहे बघा. आणि हे ना पूर्ण असे डायमंडचे आहे, ते वर्क वगैरे खूप हेवी आहे, त्यामुळे ह्याची प्राइस वगैरे जास्त आहे. हे बघा, त्याशिवाय ना असं ना गळ्याभोवती आहे बघा, असं सुंदर असं मोत्यांमध्ये पॅच वगैरे आहे, तसं गळा आहे पूर्ण रेडीमेड गळा पुढचा. हे बघा, अशा प्रकारे डिझाईन आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. हे बघा, पुढे ना असे पॅचेस आहेत, पॅचेस आहेत, हे वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन वगैरे आहे.
भाव भी हो जाएगा उसमें.
40 रुपीजला सिंगल पीस आहे, प्राइस वगैरे कमी होणार. हे बघा, पुढे ना मोठ्यामध्ये पाहिजे असेल तर मोठ्यामध्ये पण पॅच आहेत. हे बडे का क्या प्राइस है? इसका क्या प्राइस है बडे का?
कौन सा? ये 60 का.
हे 60 रुपीजला आहे बघा. हे बघा, पुढे ना असं पूर्ण डायमंडमध्ये पाहिजे असेल ना तर असे डायमंडमध्ये पण पॅचेस आहेत. या स्टार्टिंग हे बघा, 200 आहे, 250, म्हणजे जसं आपण भरलेली डिझाईन घेणार ना तसं प्राइस वगैरे होणार, पण कमी होणार प्राइस वगैरे.
200, 250.
हे बघा, डिझाईन वगैरे आहे त्याच्यात.
डिजाइन सर्वी है.
बघा, सुंदर सुंदर अशा डिझाईन आहेत. पुढे ना छोटे छोटे असे फ्लावर आहेत बघा, खूप छान छान असे. हे पॅकेट का काय प्राइस आहे?
ये 100 रुपये का पैकेट है.
हे बघा, 100 रुपीज.
બતાવો છો યા બીજી છે?
हे बघा, 100 रुपीजला पॅकेट आहे. कितना पीस आता है इसमें? हाँ, 30.
उसमें 30 पीस आता है.
हे बघा, 30 पीस असतात, वेगवेगळ्या प्रकारचे आहेत, त्याच्यात कलर ऑप्शन वगैरे आहेत. त्याचप्रमाणे ना हे बघा, हे ब्रोच पण आहेत असे आपण.
આમાં કોઈ ડાયમંડ યા કોઈ બીજી વેરાયટી છે તમારી પાસે? બીજી કોઈ વેરાયટી છે?
इसका क्या प्राइस है?
ये वाला 30 रुपीज़ पीस है.
हे बघा, पर पीस 30 रुपीज आहे. हे बघा, प्राइस वगैरे कमी होणार. तुम्ही इथे येऊन तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये घ्यायचं असेल तर इथे प्राइस वगैरे कमी करून घेऊ शकता. आणि ना हे छोटे बीट्स आहेत, हे पण छोटे बीट्स आहेत, कलरफुल आहेत बघा, खूप सुंदर असे. ब्लाऊजला आपण वर्क वगैरे करू शकतो. हे बघा, बटन्स वगैरे पण आहेत छान छान असे वेगवेगळ्या प्रकारचे. बटन का काय प्राइस आहे स्टार्टिंग?
ये 40 रुपीज़ पीस है.
बघा, 40 रुपीज आहे.
40 रुपीज़, 60 रुपीज़.
મારે આખા ફ્રોકમાં એના સિન્ડ્રેલા બનાવી છે ને, તો એમાં લગાડવા છે, તો સિલ્વર યા
जसं वर्क हेवी असणार ना तसे बटनची पण प्राइस वेगवेगळी आहे.
Okay.
Pink concept પર જોઈએ છે.
छान छान अशी बटणं आहेत.
એ ટ્રેડિશનલ થઈ જાય ને, ટ્રેડિશનલ થઈ જાય. બીજું કોઈ ઓપ્શન છે?
बारीक फ्रूट्स वगैरह सब मिलता है।
फ्लावर से તમને કદાચ બાજુમાં બાજુમાં રોઝ ફ્લાવર મળશે તમને.
छोट्या सळ्या वगैरे आहेत खूप सुंदर सुंदर अशा आणि मणी आहेत छोटेसे. हा ना अशा लेस आहेत.
वैसे सब हेवी हेवी लेस भी है।
हे बघा, लेस आहेत सुंदर अशा. हे बघा, पुढे ना बेबी शॉवरसाठी पण ब्लाऊजला
कहाँ?
ये सब तीसरा इतना
पण हे बघा पॅच आहेत सुंदर असे.
इधर से तीसरा।
हे बघा, सुंदर सुंदर आहेत असे.
ये कम 400।
क्या स्टार्टिंग क्या प्राइस है?
ये इसके आसपास की होगी क्या?
आई लिखा हुआ है ये।
हाँ, कैसा है?
ये क्या है, पूरे दुपट्टे में लेस है बस, बीच में जरा
300 है, 200 है।
वो तो समझ गया।
300, 200 असे प्राइस आहे.
कॉर्नर में नहीं है जरा सी।
हे बघा, अशी सुंदर अशी लेस लावलेली आहे.
यहाँ कलरफुल
ह्यांच्याकडे साडीला लावून मिळते.
यहाँ कलरफुल लेंगे, यहाँ से वापस ये कट करवा के।
तुम्हाला जर वेळ वगैरे नसेल ना तर इथे लेस लावून मिळते ना. सुंदर सुंदर लेस आहेत बघा, खूप छान छान अशा.
फोन करो, फोन करो।
मंडळी, आपण लटकन बघूया ब्लाऊजचे. हे बघा, सुंदर सुंदर असे व्हरायटी आहेत. ब्लॅक, व्हाईट कलर, ह्याच्यात कलर ऑप्शन, डिझाईन वगैरे भरपूर आहेत. तुम्हाला डिझाईन वगैरे.
ये
हे बघा, 100-150 अशी जोडी आहे. घेऊ तसं आहे. हेवी जेवढं घेणार ना तेवढे प्राईस वगैरे वाढत जाणार, पण प्राईस कमी होणार इथे, आपण निगोशिएबल करू शकतो. प्रकारे ना दुसरं आहे बघा, हे पण लटकन्स वगैरे आहेत सुंदर असे वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये. ब्रायडल कलेक्शन बघा, लटकन खूप सुंदर असे आहेत ब्रायडलसाठी, छान छान असे आहे. त्याच्यात कलर ऑप्शन, डिझाईन वगैरे मिळेल तुम्हाला. हे बघा, अशा प्रकारे ना सुंदर सुंदर लटकन पण आहे त्यांच्याकडे, वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये आहेत लटकन वगैरे, छान छान व्हरायटी आहेत.
भाई वो मैं अभी लेके वो कलरफुल लेके
कुछ भी काम नहीं करेगा, वही लेके
हेलो
बघा, सुंदर सुंदर असे लटकन आहेत. आणि ह्या लेस पाहिजे असेल तर लेस पण आहेत सुंदर अशा.
ग्रे અને ગ્રીન બંને તમારે
डायमंड पाहिजे असेल तर बघा, डायमंड्स पण आहेत,
डायमंड है, मिरर है, मोती है।
मिरर वगैरे आहेत. हे होलसेल म्हणजे छोटे पॅकेट्स आहेत. तुम्हाला क्वांटिटीमध्ये जास्त पाहिजे असेल तर जास्त पण मिळतील तुम्हाला. हे बघा, हे जर तुम्हाला घ्यायचं असेल ना तर हे मलाड मार्केटला MM लस्सी आहे ना, त्याच्या बाजूला एक गल्ली आहे, तिथे हे शॉप आहे. हे बघा, Raman Store करून आहे. इथे ना हे असे सुंदर सुंदर पॅचेस वगैरे मिळतात. डायमंड पण आहे सुंदर असे छोटे छोटे.
10 रुपया, 10 रुपये मीटर है ना।
8 रुपये मीटर
मंडळी ना अशी सुंदर सुंदर लॉंग तुम्हाला घागऱ्यावर वगैरे लटकन पाहिजे असतील ना, ते बघा
ग्राहक बोले ग्राहक बोले तो
हाँ हाँ, चालेल ना.
छान छान असे लटकन आहेत, सुंदर
कलर
कलर वगैरे मिळतील तुम्हाला.
हाँ, बराबर.
हे बघा सुंदर सुंदर असे आहेत, मोत्यांमध्ये पण आहेत, व्हाईटमध्ये आहेत. हे बघा सुंदर असे लटकन आहेत. हे मलाड मार्केटला MM स्टोअर आहे ना वडापाववाला, त्याच्या बाजूला जी गल्ली आहे ना तिथे सगळे स्टोअर आहेत. तर इथे येऊन तुम्ही घेऊ वगैरे शकताय. बघा सुंदर लटकन खूप छान छान आहेत हा. तुम्ही इथे येऊन स्वतः बघा आणि घ्या. सुंदर असे लटकन आहे. हे बघा हे ना पूर्ण असे शरारा आपण घागरा वगैरे घालतो ना त्याच्यावर असे लटकन आहेत. खूप सुंदर व्हाईट कलर बघा, खूप सुंदर असं वाटतं, रेखीव एकदम. हे बघा गोल्डन कलर मध्ये पण आहे. सुंदर सुंदर असे लटकन आहेत. हे बघा पुढे ना डोली पॅच वगैरे पण आहे त्यांच्याकडे, छान छान असे. इसका काय प्राइस आहे?
300 का पेर है.
हे बघा असे ना हँडवर्क केलेलं आहे.
हैंडवर्क है पूरा.
ह्यांचं काम बघा आतमध्ये खूप सुंदर असं मण्यानी आणि सळ्यानी केलेलं आहे. पिकॉकचं बघा मध्ये पण आहेत. 300 पासून स्टार्ट आहे. हेवी असणार तसं प्राइस जास्त आहे, पण कमी करणार हे लोक प्राइस. हे बघा तर असे पॅचेस आहेत बघा, गोल्डन मध्ये आहेत पूर्ण असे. जर तुम्हाला काही इन्क्वायरी वगैरे करायची असेल ना, ते बघा हे इथे त्यांचा नंबर आहे, इथे तुम्ही इन्क्वायरी वगैरे करू शकता. आणि जस्ट हे ना MM वडापाव आहे ना, त्या बाजूला गल्ली आहे, त्याच्यात हे शॉप आहे Raman Stores करून, तर इथे येऊन तुम्ही घेऊ शकता. मंडळी कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि हे मलाडला मार्केट आहे पूर्ण, तिथे तुम्हाला ज्वेलरी मलाडच्या MMचं जे स्टोअर आहे वडापावचं त्याच्या बाजूलाच आहे Raman Store करून, तर तिथे नक्की तुम्ही जावा आणि तुम्हाला रिझनेबल प्राईसमध्ये मिळणार, प्राईस वगैरे कमी करणार. तर कसा वाटला हा व्हिडिओ तुम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि असे सुंदर सुंदर व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bhtakanti Deepali. तर मंडळी पुढचे व्हिडिओ बघायला विसरू नका, सुंदर सुंदर असे व्हिडिओ येणार आहेत, मिस करू नका. तर मंडळी चला आपण इथेच थांबूया. चला मंडळी बाय.